नमस्कार, स्वागत आहे आपलं फेमस Malvani Katta या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण मालवणी पध्दतीने वाटणातील डाळ कशी बनवायची हे पाहूया. चला मग त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती पाहून घेऊया. त्यासाठी बघा आपण इथे तीन प्रकारच्या डाळ स्वच्छ धुवून घेतल्या आहे. अर्धी वाटी तूर डाळ, अर्धी वाटी मूग डाळ आणि अर्धी वाटी मसूर डाळ हे तिन्ही आपण धुवून घेतलेले आहे. ह्या सर्व डाळ आपण या कुकरमध्ये घालूया. दीड ग्लास पाणी घालूया, थोडंसं मीठ आणि अगदी चिमूटभर हळद घालूया आणि ह्याच्या तीन शिट्ट्या काढून घेऊया. या ठिकाणी आपल्या तीन शिट्ट्या झाल्या आहेत आणि डाळ बघा छान आपली शिजलेली आहे. आता आपण हे एका भांड्यात काढून घेऊया. हे बघा, या भांड्यात आपण डाळ काढून घेतलेली आहे. या प्रकारची अशी मऊ शिजवून घ्यायची छान. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब करा आणि तसेच बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. चला मग आता रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी आपण एक चमचा तेल गरम करून घेतलंय, त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालूया, अर्धा चमचा मोहरी, कढीपत्ता घेतलाय तो घालूया, थोडंसं परतून घेऊया. जिरं मोहरी बघा छान फुललेलं आहे. इथे आपण कांद्या खोबऱ्याचं वाटण घेतलंय, छोटी वाटी, ते घालूया फोडणीला. छान परतवून घेऊया. दोन तीन मिनिटं आपल्याला परतवून घ्यायचं आहे तेलामध्ये. आपलं वाटण बघा साईडनं तेल सुटायला सुरुवात झाली. आता आपण चिमूटभर हळद घालूया, एक चमचा मालवणी मसाला आणि छान मिक्स करून घेऊया वाटण्यामध्ये. अगदी सोपी रेसिपी आहे, या पद्धतीने बनवून बघा, छान होते. मसाले बघा छान मिक्स झालेत वाटणामध्ये. आता आपण शिजवून घेतलेली डाळ घालूया. अलगद आपल्याला घालायचं आहे. छान एकजीव करूया.
डाळ बघा आपली वाटणामध्ये छान मिक्स झालेली आहे. आता आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. आपण मीठ सुरुवातीला घातलंय, त्यानुसार आपल्याला मीठ घालायचंय. इथे आपण दोन तीन आमसुलं घेतले, ती घालूया. छान मिक्स करूया. आता आपण पाच मिनिटं उकळी काढून घेऊया. या ठिकाणी आपण पाच मिनिटं उकळी काढून घेतले आणि तरी बघा तरी पण छान आले. आता आपण गॅस बंद करूया. आजची रेसिपी आवडली असेल तर आपलं फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया एका छानसे रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.